अधिक माहिती अशी की माननीय मुख्य सचिव, पर्यावरण विभाग, महाराष्ट्र शासन यांनी त्यांच्याकडील आदेश क्रमांक CRT 2015/CR/37/TC 2 दिनांक 30 मार्च 2015 अन्वये पर्यावरण संरक्षण कायदा सन 1986च्या नुसार तसेच माननीय पोलीस उप अधीक्षक विशाल जातीय 131/2025, पोलीस उपायुक्त, विशेष शाखा, पुणे शहर यांच्या कार्यालयाकडील दिनांक 4 जानेवारी 2025चे भारतीय न्याय सुरक्षा संहिता 2023चे कलम 163चे प्रतिबंधक आदेशान्वये पुणे शहर आयुक्तालयात दिनांक 4 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत प्लास्टिक, नॉयलॉन, सिंथेटिक मांजाने पक्षी व मनुष्यास होणाऱ्या इजा दुखापतपासून संरक्षण व्हावं याकरता संबंधित प्रतिबंधित मांजा जवळ बाळगण्यास, त्याचा वापर व विक्री करण्यास मनाई आदेश काढलेले आहेत. चायनीज प्रतिबंधित मांजा विक्री करण्याचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक येवले व स्टाफ असे बिबवेवाडी पोलीस ठाणे इथं प्रतिबंधित मांजा विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेण्यासाठी निघाले असता पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे यांना मिळालेल्या बातमीवरून दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास चैत्रबन वसाहत झेंडे यांच्या घराच्या जवळ पासलकर कमानीच्या जवळ अप्पर बिबवेवाडी पुणे येथून एक पडीक रूममध्ये इसम पृथ्वीराज राजेश मस्के, वयवर्ष 23, धंदा मांझा विक्री, राहणार सिद्धार्थ नगर, जुना बस स्टॉपच्या मागे, अप्पर बिबवेवाडी, पुणे हा 10,000 रुपये प्लास्टिक, नॉयलॉन, सिंथेटिक नॉयलॉनचे विविध रंगांच्या मांजांचे 50 रीळ हा प्रतिबंधित मांजा विक्री करता साठा स्वतःच्या कब्जात ठेवून मनाई आदेशाचा भंग केला म्हणून त्याच्या विरोधात बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 03/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 223, 125 तसेच पर्यावरण संरक्षण कायदा कलम 1986चे कलम 5, 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.